जय हरी. बघा मित्रांनो, आज आपण मृदंग शिकणाऱ्यांकरता हा व्हिडिओ तयार केलेला आहे. जे आपले ऑनलाईन क्लास घेत आहेत त्यांच्याकरता हा व्हिडिओ आहे. आज आपण मृदंगाची जी प्रारंभिक माहिती आहे ती पाहणार आहोत. बघा, या पद्धतीने या पूर्ण भागाला शाईपान असं म्हणतात. त्याच्यानंतर बघा, या भागाला हा जो काळं वर्तुळ दिसतोय आहे याला शाई असं म्हणतात. त्याच्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं जे सर्कल आहे, वर्तुळ आहे, त्याला लव असं म्हणतात. या पद्धतीने बघा, हे लव आहे. या पद्धतीने याला लव असं म्हणतात, याला शाईपान, शाई म्हणतात. त्याच्यानंतर याला लव असं म्हणतात. आणि हा जो भाग आहे, हे पूर्ण सर्कल जे आहे याला आणि चाट असं म्हणतात. त्याच्यावरती या पद्धतीने आघात होतो, तर याला चाट असं म्हणतात. पुन्हा लक्षात द्या, ही शाई, त्याच्यानंतर हा भाग जो आहे पांढरा याला लव असं म्हणतात. त्याच्यानंतर हा जो पूर्ण सर्कल आहे याला चाट असं म्हणतात. त्याच्यानंतर हा जो भाग आहे चुंबळीसारखा याला गजरा असं म्हणतात. ओके, तर पुढे बघा, त्याच्यानंतर या ज्या पट्ट्या दिसत आहेत याला वादी असं म्हणतात. आणि हे जे गट्टे बांधलेले आहेत लाकडाचे, गोल असे मृदंगाची ओढ काढण्याकरता याला गट्टे असं म्हणतात. बघा, या पूर्ण भागाला शाईपान असं म्हणतात. त्याच्यानंतर मृदंगाच्या दुसऱ्या भागाला बघा, याला धूमपान असं म्हणतात. त्याच पद्धतीने याला गजरा असं म्हणतात. त्याच्यानंतर हे चाट आलं आणि या सर्व भागाला मैदान असं म्हणतात. याला संपूर्ण भागाला धूमपान असं म्हणतात. हे लक्षात असू द्या, धूमपान आणि शाईपान. आता आपण शिकणार आहोत मृदंगाला थाप कशा पद्धतीने टाकायची आहे. मी तुम्हाला सर्वसामान्य आणि सोप्या पद्धतीने शिकवेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट मध्ये सांगा तुम्ही. आणि ज्यांना ऑनलाईन क्लास लावायचा असेल त्यांनी नक्की संपर्क साधा. बघा, थाप टाकायला शिकायचं आहे मृदंगातून आवाज येण्याकरता. ज्या पद्धतीने आपण घंटा वाजवल्यानंतर दीर्घ असा स्वरूपाचा तो नाद उमटत असतो, येत असतो, त्या पद्धतीने आपण थाप टाकायची आहे आणि दीर्घ काळ असा आवाज आला पाहिजे. या पद्धतीने बघा.
याला थाप असं म्हणतात. तर थाप टाकत असताना आपण करांगुळी जी आहे आपली करांगुळी ही शाईवरती ठेवायची आहे आणि बाकीचे तीन बोटं चाटवरती, लववरती आणि शाईवरती अशा पद्धतीने आली पाहिजे आणि आघात होऊन ते अशा पद्धतीने वरती गेली पाहिजे. पण म्हणून अशी दाबायची नाही आहेत, तर हे वरतीच ठेवायचे आहेत या पद्धतीने आणि घात अशा पद्धतीने करायचा आहे. हे बघा, चिपकवायची नाहीत आपल्याला, फक्त ही अशी ठेवायची आहेत सरळ. बघा, ही अशा पद्धतीने सरळ ठेवायची आहेत आणि आपल्याला फक्त करांगुळी ही टेकवायची आहे शाईपानावरती. बघा, या पद्धतीने करांगुळी याच्यावरती टेकली पाहिजे आणि ही जी बोटं आहेत तिघही बोटं वर, अंगठा असा करायचा नाही, अंगठा सरळच ठेवायचा आहे. ही तिघ बोटं अशी सरळ ठेवायची आहेत. या पद्धतीने घात करत असताना अशा पद्धतीने सरळच तिघ बोटं आली पाहिजे आणि करांगुळी शाईपानावरती आली पाहिजे. बघा, असं घ्यायचा हात, अशा पद्धतीने घात करायचा आहे आणि करांगुळीवरतीच फक्त जोर द्यायचा आहे, बोटांवरती जोर द्यायचा आणि बोट ढिल्ले अशा स्वरूपाने ठेवायचे आहेत. बघा, जास्त जोरात वाजवायचं नाहीये, कारण तुम्हाला इथं हाताला लागू शकतं, गजरा लागू शकतो. त्याच्याकरता फक्त करांगळी इथं टिकली पाहिजे आणि या पद्धतीने घात करायचा आहे. या पद्धतीने बघा. आणि ज्यांना लगेच सहज शक्य होत नसेल त्यांनी काय करायचंय, एखादं रबर घ्यायचंय, छोट्यामधलं रबर घ्यायचं आहे आणि ते रबर काय करायचंय आपण अशा पद्धतीने जिथं आपले फिंगर प्रिंट जॉईंट आहेत तिथं अशा पद्धतीने आपल्याला ही तिघं बोटं बांधून घ्यायची आहेत. रबरने जास्त पॅकनी बांधायची आणि आपली करंगळी मोकळी ठेवायची आहे आणि या पद्धतीने सरळ बोट ठेवून या पद्धतीने घात करायचा आहे. बघा, या पद्धतीने प्रॅक्टिस करा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता आपण पुढचा बोल लगेच दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या पद्धतीने प्रॅक्टिस करा आणि लगेच पुढचा बोल तुम्हाला सांगतोय मी पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण थाप बसली आणि आपल्याला ऑनलाईन क्लास जर लावायचा असेल, शिकायचा असेल मृदंग, आपण एका वर्षामध्ये निवडकच बोल शिकवतो आणि त्याच्यामध्ये आपण आपल्याला चांगल्या पद्धतीने हरिपाठ आणि भजन वाजवता येईल अशा पद्धतीने आपण तुमच्याकडून अभ्यास करून घेत असतो. बघा, प्रॅक्टिस करा. आपला नाद मृदंगाचा दीर्घकाळ टिकला पाहिजे अशा पद्धतीने प्रॅक्टिस करा.
ही बोटं वरतीच ठेवायची आहेत अशी या पद्धतीने. बळजबरी मारायची नाही आहेत, तर सरळ बोट ठेवायची आहेत, फक्त करंगळी टेकली पाहिजे. या पद्धतीने प्रॅक्टिस करा.